हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Ward. वॉर्डचा मराठीत अर्थ पाल्य, प्रभाग, तुरुंग किंवा रुग्णालयातील दालन, कक्ष, मतदारसंघ, स्थानिक स्वराज्याचा एक विभाग, संरक्षक, अज्ञान बालकाचे पालकत्व चुकवणे, टाकणे किंवा निवारण करणे होत आहे. वॉर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is in the surgical ward. दुसरा वाक्य आहे, Your ward is brilliant in studies. तिसरा वाक्य आहे, He was admitted to the casualty ward. चौथा वाक्य आहे, In the winter I take vitamin C to ward off colds.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.